हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? आता विषय बघून तुम्हाला असं वाटलं असेल की ताई तुम्ही असं का म्हटलं की देवावर रागवलंय? सांगते तुम्हाला. त्याआधी बघा, माझ्या मुलीनेही आज पूजा केली आहे. खूप दिवसांनी तिन्ही पूजा केली, कारण तिलाही अडचण होती. आणि मी देवावर रागवली त्याचं कारण फक्त एवढंच होतं की गेले महिनाभर, म्हणजे गेल्या महिन्यापासून, जुलै महिन्यापासून जी माझी मासिक पाळी चालू होती ती अजूनपर्यंत चालू आहे. त्याच्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी अशा करता येत नव्हत्या, देवाच्या करता येत नाही आहेत. त्यामुळे मला कुठेतरी असं वाईट वाटत होतं की परमेश्वराने माझ्या बाबतीत असं का केलं की मला मी एवढं देवाचं करते वगैरे तरी. पण म्हणतात ना, कधी कधी वाईटातून पण चांगलं होत असतं. आणि त्याचा खरंच अनुभव सांगते मला मला ह्या मासिक पाळीच्या दरम्यान आला. कारण भलेही मासिक पाळी माझी भले एका महिन्यासाठी लांबली, पण आज माझी मुलगी जिला साधी एक म्हणजे हार पण कधी करता येत नव्हता वेणी, आज ती माझी मुलगी वेणी करायला शिकली, देवाची एवढी छान पूजा करते. आणि हे फर्स्ट टाइम तिने वेणी केली आहे, याच्या आधी कधीही तिने वेणी केली नव्हती. फक्त फुलं आणलेली होती घरामध्ये आणि तिने मला फक्त विचारलं की मम्मी करायची असेल तर कसं करायचं, गाठ कशी मारायची. ते तिला म्हणतात ना एक वर्बली, म्हणजे आधीचा व्हिडिओ होता, ते तिला म्हटलं बघ मी त्याच्यात कसं मारताना दाखवली ती आणि त्याप्रमाणे तू कर. त्यामुळे मी काय म्हटलं की देवावर रागवली की मला असं थोड्या वेळासाठी वाटत होतं की एवढा श्रावण महिना होता, पूजापाठचा महिना, आणि देवानी मला याच्यात असं वेगळं ठेवलं, अलिप्त ठेवलं. पण एक सांगते, जेव्हा आपण असा विचार करतो ना तर आपल्यासाठी देव परमेश्वर काहीतरी आपल्यासाठी चांगलं कुठेतरी योजत असतो. आणि याचा अनुभव मला यावेळी नक्कीच आला. कारण का आतापर्यंत आमच्या घरात जास्त पण पूजा मीच करायची ना, माझ्या मिस्टरांनी कधी पूजा केली आणि मुलीला म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तरच मुलगी पूजा करायची. पण आज पहिल्यांदा असं झालं की मला म्हणजे मासिक पाळीचा त्रास हा ॲक्च्युली काही प्रॉब्लेम्समुळे होतोय, ज्याच्यामुळे ती एक महिना कंटिन्यू चालू आहे पाळी. पण या दरम्यान एक गोष्ट झाली, ती म्हणजे की माझे मिस्टर पूजा करायला लागले आणि ती पूजा व्यवस्थित जशी म्हणजे मला आवडत होती की यांनी अशी पूजा कधीतरी करावी, त्या पद्धतीमध्ये माझी मुलगी आणि माझ्या मिस्टरांनी पूजा करायला सुरुवात केली. आणि म्हणतात ना कुठेतरी असं होतं की मी नेहमी म्हणायची, अरे माझ्या मागे तुम्ही कशी पूजा करणार, तुम्हाला तर काही कळतच नाहीये, कधी शिकणार, तुला तर साधी वेणी करता येत नाही. पण आज मी सांगते, आज भले मी परमेश्वरावर रागवली असेल म्हणा किंवा काही असेल, पण परमेश्वराने मला दाखवून दिलं की मी तुझ्यासाठी वाईट काहीच बघत नाहीये, तुला पण मी त्याच्यातूनच चांगला मार्ग दाखवतो. आणि मला ते खरंच सांगते, मला या मासिक पाळीचा त्रास खूप होतोय, कधी कधी आवाज बसतोय, कधी कान दुखतोय, बऱ्याचशा अशा गोष्टी होतात. पण तरीसुद्धा मला त्याच्यामध्ये पण एक आनंद परमेश्वराकडनं मिळाला आणि तो म्हणजे काय, तर माझी मुलगी आज वेण्या करायला शिकली आहे वेगवेगळ्या. तिने आजच्या म्हणजे ही ही जी तयारी चालू आहे ना, ती उद्याच्या सोमवारच्या पूजेसाठी चालू आहे, कारण तिचं सकाळचं कॉलेज असतं, ती 6 वाजता बिचारी निघून जाते, त्यामुळे तिला तेवढा वेळ मिळत नाही. पण आज रविवार होता, तर तिने देवाची छान संपूर्ण देव उजळवले, मंदिर सगळं स्वच्छ केलं, त्याच्यानंतर देवाची पूजा केली आणि दुपारच्या वेळेमध्ये आता तिने बघा वेण्या करायला घेतल्या, जेणेकरून उद्या म्हणजे जेव्हा पप्पा तिचा पूजा करेल तर ते पप्पाला पूजा करताना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तिने बघा आज वेणी करायला घेतली. आणि मी सांगते, खरंच मला या गोष्टीचा खूप अभिमान वाटला. कुठेतरी नाराज होती मनातून मी की मला पूजा नाही करता आली, मला काहीच नाही करता आलं, पण आता आता कळायला लागलं की प्रत्येक गोष्टीमागे म्हणजे विश्वात जे आपण काही गोष्टी घडतो, आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीमागे परमेश्वराचा काही ना काही हा हेतू असतोच, फक्त तो आपल्याला कळायला उशीर होतो. जसं आता मला कळायला उशीर झाला, भले मला पूजा नाही करता आली, कुठले सण समारंभ साजरे नाही करता आले, मला कुठे जाता नाही आलं, यावर्षीचं रक्षाबंधनही करता नाही आलं, ते खंत होती, पण ती सगळी खंत माझी या गोष्टीने भरून पावली की आज माझी मुलगी स्वतःहून देवासाठी वेण्या आणि गजरा शिकली. म्हणजे तिला मी म्हणतात ना की आपली मुलं आपलं अनुकरण करत असतात, ते आपल्याला कधीच कळत नाही. ते कधी कळतं, ज्या दिवशी आपल्यासोबत काहीतरी असं प्रकार घडतात किंवा वाईट प्रसंग येतो किंवा आपल्याला कधी बरं वाटत नाही, ते त्यावेळी आपल्याला ते जाणवतं की आपण जे काही करतो आहे, जी पण पूजा अर्चना करतो किंवा जे पण काही करतो ना, त्याचं कुठेतरी पुण्य आपल्या पदरात पडत असतं आणि आपली मुलं त्या गोष्टीचं अनुकरण करत असतात. आणि त्याचाच हा पुरावा आहे की मला ती रोज वेणी करताना बघत होती कशी करते, पण आज तिने न सांगता, मला तिला सांगावं पण लागलं नाही की राणी तू कर म्हणून, पण आज बघा तिने छान अशी वेणी केली. आणि मी खरंच सांगते, माझ्या मुलीच्या लाईफमधली माझ्या म्हणतात ना एक आनंद असतो एका आईला की आपली मुलगी बघा किती छान, आणि खरंच तिने खूप छान पद्धतीने वेण्या केल्या होत्या. गुलछडीच्या 2 वेण्या केल्या, त्याच्यानंतर गुलछडी आणि सुपारी एकत्र करून केली, फक्त सुपारीची पण एक गजरा टाईप तिने वेणी केली आणि मला खरंच त्याचा खूप अभिमान आहे. म्हणून म्हणते की कधी कधी काही गोष्टी ह्या आपल्याला आपल्याला वाटत असतं की परमेश्वर आपल्यासाठी काहीतरी चुकीचं करतोय, पण असं नसतं. मी परमेश्वरावर रागवली होती, पण आता मला कळून चुकलंय की प्रत्येक गोष्टीमागे त्याची एक लीला असते आणि ती फक्त येण्याची वाट बघायची असते. आणि या दरम्यान मला खरंच खरंच खूप त्रास झाला, पण त्याच्यात आनंदाची गोष्ट ही आहे की माझी मुलगी आज काहीतरी शिकली, माझे मिस्टर आज पूजा व्यवस्थित अशी पूजा करतात, जी पूजा माझ्या मनालाही भावते आहे. सो कसं वाटलं म्हणजे तिने केलेली वेणी आज तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तर म्हणेन की तुम्ही जे पण काही करतायत ना त्याचे परिणाम हे आपल्याला हे मिळत असतात. पुढची पिढी हे जर पुढच्या पिढीला जर तुम्हाला असंच हे करायचं असेल तर त्याच्यासाठी सुरुवात आपल्याकडनं करायला पाहिजे. तर बघा छान अशी तिने वेणी तयार केली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.